Ahilyanagar जिल्ह्याअंतर्गत प्रत्येक विभागासाठी तालुकानिहाय, गावानिहाय कोतवाल पदासाठीची जाहिरात या अगोदर जाहीर करण्यात आली होती आणि त्यासाठी अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख ही 18 जुलै 2025 जाहीर करण्यात आली होती. तर या संदर्भात पाहू शकता एक नवीन अपडेट आलेली आहे. त्यानुसार कोतवाल पदासाठीची अर्ज करण्यासाठीची जाहिरात जी आहे म्हणजे अर्ज करण्यासाठीची प्रक्रिया मुदतवाढ जाहीर करण्यात आली आहे आणि शेवटची तारीख 18 जुलैवरून 25 जुलै 2025 करण्यात आली आहे. म्हणजे पाहू शकता ज्या उमेदवारांनी अद्यापसुद्धा अर्ज केले नाहीत अशा इच्छुक आणि पात्र उमेदवारांना अजून एक आठवडा संधी मिळणार आहे अर्ज करण्यासाठीची. प्रत्येक तालुकानिहाय, गावानिहाय या पद्धतीने या जाहिराती या ठिकाणी उपलब्ध आहेत. विभागनिहाय या चेक केल्या जाऊ शकतात. कोणकोणत्या विभागासाठी किती जागा आहेत याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. पाहू शकता या पद्धतीने यामध्ये अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख 18 जुलै दर्शवत होती. यानुसार पाहू शकता प्रत्येक विभाग जो आहे आणि त्या तालुका आहेत त्या तालुकानिहाय, गावानिहाय जी सजेतील गावे आहेत त्या गावानिहाय एकूण किती जागा आहेत याची माहिती त्यामध्ये दर्शवण्यात आली होती. तर इथे पाहू शकता अर्ज करण्यासाठीचा ॲप्लिकेशन फॉर्म उपलब्ध आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतरनं अशा पद्धतीने हा ॲप्लिकेशनचा फॉर्म उपलब्ध होईल कोतवाल पदासाठीचा. ऑनलाईन ॲप्लिकेशन पोर्टल असणार आहे. तर इथे पाहू शकता अर्जामधील संपूर्ण माहिती तुम्हाला भरायची आहे. उपविभागाचं नाव, जो उपविभाग या ठिकाणी देण्यात आला आहे, पाहू शकता जाहिरात तुम्ही चेक करू शकता. प्रत्येक विभागानिहाय, उपविभागानिहाय इथे जाहिराती दर्शवण्यात आल्या आहेत. तर त्यानुसार तुम्ही ज्या उपविभागासाठी अर्ज करणार आहात तो उपविभाग तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे, ज्या पद्धतीने पाहू शकता. त्यानंतर तालुक्याचं नाव असेल ज्या तालुक्यामधून तुम्ही अर्ज करणार, त्याच्यानंतर तुमचं गाव जे आहे तालुकानिहाय त्या गावाचं नाव येईल. त्याच्यानंतर पाहू शकता समाविष्ट गावाची माहिती, ज्या गावासाठी अर्ज प्रक्रिया सध्या सुरू आहे त्या गावाचं नाव इथे पाहू शकता. पुढचा जो ऑप्शन आहे यानुसार उमेदवार अहिल्यानगर जिल्ह्याचा रहिवासी आहे किंवा नाही आणि उमेदवार स्थानिक गावातील परिस्थिती माहीत असणे आवश्यक असतं. तर यासाठी पाहू शकता ते सुद्धा तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. इथे दर्शवण्यात आलेला जो ऑप्शन आहे त्यानुसार इथे होय सिलेक्ट करणं आवश्यक आहे, नाही असेल तुम्ही अर्ज करण्यासाठी अपात्र होऊ शकता. तर या पद्धतीने आहे सिलेक्ट केल्यानंतर तुमचं पूर्ण नाव, तुमचा संपर्काचा पत्ता, तुमचा मोबाईल नंबर आहे. त्याच्यानंतर पाहू शकता जन्मतारीख, ईमेल ID, gender, विवाहित असल्याबाबतची माहिती, जातीचा प्रवर्ग, कोणत्या प्रवर्गामधून आहात, शैक्षणिक पात्रता 12वी पासपर्यंत ग्रॅज्युएशन जे काही तुमचं असेल उच्च शैक्षणिक पात्रता त्याची माहिती पाहू शकता. तुमचं नाव, उत्तीर्ण झाल्याचं वर्ष, प्राप्त गुण आहेत, एकूण गुण आणि टक्केवारी दर्शवायची आहे. जातीच्या प्रवर्गामधून तुम्ही सिलेक्ट केला असेल तर जातीचा प्रवर्गाचा तुमचा जो प्रमाणपत्र आहे, कास्ट सर्टिफिकेट, ते तुमच्याजवळ असल्यास त्याची माहिती इथे तुम्हाला द्यायची आहे, होय किंवा नाही या पद्धतीने.
पुढे पाहू शकता असल्यास प्रमाणपत्राचा दिनांक आणि नंबर जो आहे हा तुम्हाला टाकायचा आहे. अर्जदार शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याबाबतचं अधीक्षक ग्रामीण रुग्णालय यांचं वरिष्ठ वैद्यकीय अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र आवश्यक असतं, तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि इथे सुद्धा होय करणं आवश्यक आहे. उच्च आणि प्रगत गटात मोडत नसल्याचा प्रमाणपत्र म्हणजे नॉन क्रिमिलियर तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर पाहू शकता पुढचा जो ऑप्शन आहे प्रमाणपत्र, जर मोडत नसल्याची प्रमाणपत्राची तुम्ही माहिती लागू करणं, जे प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्याचा हुद्दा, प्रमाणपत्र क्रमांक नॉन क्रिमिलियरसाठीचं आणि प्रमाणपत्र कधीपर्यंत व्हॅलिड आहे याची माहिती. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला काय काय कागदपत्र या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही जातीचं म्हणजे सिलेक्ट केलं असेल, जातीचा जो दाखला आहे तो तुम्हाला भरणं आवश्यक आहे. त्याच्यानंतरनं उच्च व प्रगत गटात मोडत नसल्याचा दाखला जो आहे म्हणजे नॉन क्रिमिलियर हे सुद्धा सबमिट करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतरनं शाळा सोडल्याचा दाखला हा तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याबाबतचे EWS, जर EWSमधून तुम्ही जर अर्ज करत असाल त्या प्रवर्गासाठी तर त्यासाठीचं जे कागदपत्र आहे ते सुद्धा तुमच्याजवळ तो अपलोड करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर रहिवासी दाखला, कारण ज्या जिल्ह्यामधून, ज्या तालुक्यामधून, ज्या गावासाठी तुम्ही अर्ज करताय त्या गावाचा रहिवासी असणं आवश्यक आहे आणि यासाठी तुम्हाला रहिवासी दाखलासुद्धा सबमिट करणं आवश्यक आहे. तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही जो रहिवासी दाखला आहे हा काढू शकता. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी तुमचा photo, latest passport size photo जो आहे हा स्कॅन करायचा आहे. तुमची स्वाक्षरी सही स्कॅन करून तो अपलोड करायची आहे आणि सगळी माहिती भरल्यानंतरनं ॲप्लिकेशनची फी आहे पे अँड सबमिटवर क्लिक केल्यानंतरनं तुमची जी ॲप्लिकेशन फी आहे वरीलप्रमाणे सगळी माहिती सिलेक्ट केल्यानंतरनं पे ॲप्लिकेशन फीवर क्लिक करायचं आहे आणि ज्या पद्धतीने हे ॲप्लिकेशन फी या ठिकाणी दर्शवण्यात आली आहे, किती आहे ॲप्लिकेशन फी या संदर्भातली माहिती यामध्ये जाहिरातीमध्ये देण्यात आली आहे. ते ॲप्लिकेशन फी सबमिट केल्यानंतरनं, पेमेंट केल्यानंतरनं ऑनलाईन पद्धतीने तुमचा जो फॉर्म आहे, तुमचा जो अर्ज आहे हा सबमिट होईल. तर त्याचं रिप्रिंट केलं जाऊ शकतं. ॲप्लिकेशनचं पाहू शकता इथे तुम्हाला तुमचा जो मोबाईल नंबर आहे, जन्मतारीख ही माहिती टाकून तुम्ही सबमिट केल्यानंतर तुमचा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे हा तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. त्याचे सब डॉक प्रिंट जे आहे ॲप्लिकेशन फॉर्मची, अर्जाची, ते तुम्ही काढू शकता. या पद्धतीने या अगोदरच परीक्षेचं जे वेळापत्रक आहे म्हणजेच अर्ज करण्यासाठीची प्रक्रिया 8 जुलै 2025 पासून सुरू झाली होती आणि शेवटची तारीख पाहू शकता अपडेट झालेली आहे 25 जुलै 2025 असणार आहे. अर्ज करण्यासाठीची जी ही लिंक आहे ही टेलिग्राम चॅनलवर त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा उपलब्ध आहे, चेक केली जाऊ शकते. शेवटची तारीख 25 जुलै आहे. याच्यानंतरनं 1 ऑगस्ट 28 जुलै ते 1 ऑगस्ट 2025 दरम्यान परीक्षेचं हॉल तिकीट उपलब्ध होईल आणि प्रत्यक्ष परीक्षा जी आहे 10 ऑगस्ट 2025 रोजी घेतली जाणार आहे.
प्रारूप उत्तर तालिका आन्सर की 10 ऑगस्टला प्रसिद्ध होईल. त्याच्यानंतर प्रारूप उत्तर तालिकेतील हरकती स्वीकारल्या जातील 10 ऑगस्टला. अंतिम गुणवत्ता यादी 11 ऑगस्टला जाहीर केली जाईल आणि 18 ऑगस्टला कागदपत्र छाननी आणि अंतिम निवड यादी प्रसिद्ध केली जाईल. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण वेळापत्रक, नवीन सुधारित वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे कोतवाल पदासाठीचं. इच्छुक आणि पात्र उमेदवारांना अजून एक संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. शेवटची तारीख ही 25 जुलै 2025 असून या पद्धतीने सगळे महत्त्वाचे कागदपत्र असतील तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ही भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकता. पेमेंटसाठीचा ऑप्शनसुद्धा देण्यात आला आहे. ही सगळी माहिती चेक केली जाऊ शकते आणि अशा पद्धतीने कोतवाल पदासाठी अहिल्यानगर जिल्ह्याअंतर्गत भरती प्रक्रियेसाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. या संदर्भातल्या सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.